नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागानं आज नाशिक पूर्व विभागात काठेगल्ली येथील सिडनी टॉवर शेजारील ओपन स्पेसमध्ये अनधिकृत बांधकामावर यशस्वीपणे कारवाई केली. ही कारवाई सकाळी 7 वाजेपासून सुरू करण्यात आली. येथील पिराला धक्का न लावता इतर बाजूंचं अतिक्रमण काढण्यात आलं असल्याची माहिती मनपाच्या वतीनं देण्यात येत आहे. या कारवाईचा प्रारंभ येथील ओपन स्पेसमध्ये अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या हजरत पीर बाबा दर्ग्याचं दर्शन घेऊन करण्यात आला, ज्यामुळे धार्मिक भावनांचा आदर राखण्यात आला. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर विभागीय अधिकारी व मनपाच्या 4 विभागातील अतिक्रमण विभागाच्या कर्मचारी टीमनं ही यशस्वी कारवाई केली. तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपायुक्त किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरू व इतर पोलीस कर्मचारी कारवाईस्थळी उपस्थित होते. कारवाई दरम्यान काठेगल्ली परिसरात व शहरात इतरत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता व जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले होते. या संदर्भात अतिक्रमण कारवाईनंतर शहरे खतीब व माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्यास भेट देऊन दर्ग्याला कुठलाही धक्का लागला नसल्यानं अतिक्रमण कारवाईबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी मनपाच्या 4 विभागातील अतिक्रमण विभागातील कर्मचारी, बांधकाम अभियंता आणि नगर नियोजन अभियंता हे एकत्रितपणे सहभागी झाले होते, ज्यामुळे या कारवाईचं नियोजन यशस्वी झालं. यापुढेही अनधिकृत बांधकाम पाडण्याची मोहीम अशीच सुरू राहील, असे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी कारवाई दरम्यान सांगितलं. सातपूर्व पंचवटी विभागातील अनधिकृत अतिक्रमित शेड लवकरच पाडलं जाईल, असेही झगडे यांनी सांगितलं.